आज आम्ही वरवटी गावामध्ये शिवसेनेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो होतो, परंतु गावामध्ये, वरवटी गावामध्ये पूर्वीच्या काळी जसे हवळ आणि बेमारीचे आजार होऊन लोक पटापटा मरायचे, त्या पद्धतीनं आज या लंपी आजारानं वरवटी गावामध्ये एक प्रकारची शोककळा पसरली आहे. आज आम्ही आत्ता अंकुश सुरनर, हां, अंकुश रामराव सुरनर यांच्या गोट्यावर आलो, तर त्यांचे जे आवताचे बैल होते ते काल एक बैल मेला आणि राहिलेला बैल आत्ता मेला. तर ही जी परिस्थिती आहे आणि ह्याच्याकडं प्रशासनाचं इतकं दुर्लक्ष आहे की इथल्या सर्व तमाम शेतकरी, गावकरी लोकांचं म्हणणं असं आहे की या गावामध्ये आतापर्यंत डॉक्टर साधे पाहायला सुद्धा आले नाहीत किंवा कोणी त्याची दखल घेतलेली नाही. त्याच्याशिवाय कुठल्याही जनावराचं पोस्टमार्टम केलं नाही किंवा कुठल्याही पातळीवर इथल्या लोकांना मदत होत नाही. आज आपण पाहतोय की हाडुळती गावच्या शेतकऱ्याला बैलजोडी देण्यासाठी आम्ही बैल शोधायला गेलो तर अख्ख्या आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेच बैल भेटले नाहीत. ते बैल त्या शेतकऱ्याला बैलजोडी देण्यासाठी आपल्याला कर्नाटकातून बैलजोडी आणून त्या शेतकऱ्याला द्यावी लागली. आणि आज आपण एका दुसऱ्या बाजूला पाहतोय की इथं शेतकऱ्याच्या असलेल्या बैलजोड्या अनेक आत्तापर्यंत ह्या 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये कमीत कमी 11 जणांचे जनावरं मेलेले आहेत. त्याच्यामध्ये 3-4 बैलजोड्या मेलेल्या आहेत. आणि एवढी मोठी हानी होत असताना इथल्या शेतकऱ्याला आधार द्यायचा प्रयत्न प्रशासन कुठल्याही पातळीवर करत नाही. म्हणून आम्ही शासनाला आणि प्रशासनाला अशी विनंती करतो की या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर जनावरांच्या आजाराचं लसीकरण झालं पाहिजे, त्याचे कॅम्प झाले पाहिजेत आणि त्याचबरोबर या शेतकऱ्याला आर्थिक स्वरूपामध्ये मदत शासनाकडून झाली पाहिजे आणि ती होण्यासाठी आम्ही शासन पातळीवर प्रयत्न करू. उद्या आम्ही कलेक्टरला निवेदन देऊ की बुवा या वरवटी गावामध्ये शासनाचं पाहणीचं पथक आलं पाहिजे. त्यांनी या शेतकरी शेतकऱ्याचे पोस्टमार्टम करून रिपोर्ट प्रस्ताव तयार करून इथल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत दिली पाहिजे. ही शिवसेनेची भूमिका आम्ही शासन, प्रशासन आणि आमच्या नेत्याकडे पोहोचू आणि इथल्या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, ते मिळवून देण्यासाठी आम्ही टोकाचे प्रयत्न करू. एवढंच आम्ही या प्रसंगी आमच्या भावना व्यक्त करतो. आम्ही या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये आम्ही शिवसेना परिवार, आमचे नेते, आम्ही सगळेजण त्यात सहभागी आहोत. आज अक्षरशः हे जर दृश्य जर बघितलं या गावामध्ये तर प्रत्येक जण म्हणते की माझ्या घरी जनावर आजारी आहे. आणखीन जवळपास या गावामध्ये 60-70 जनावरं या लंपीने आजारी आहेत. आणि एवढी भयान परिस्थिती असताना जे पशुवैद्यकीय डिपार्टमेंट आहे ते आणखीन सुद्धा गाढ झोपेमध्ये आहे. त्यांना कुंभकर्णाची झोप लागलेली आहे. त्या झोपेमधून त्यांनी जागा होण्यासाठी शिवसेनेला घंटानादासारखं आंदोलन सुद्धा करावं लागलं तर आम्हाला ते करावं लागणार आहे. तर याप्रसंगी एवढं सांगतो की शासनानं, प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन या गावामध्ये पथक पाठवून या सर्व आजाराला प्रतिबंध कसा करता येईल यासाठी प्रयत्न करून या शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम करावं, आर्थिक हातभार लावावा, एवढी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.